शेतकरी असू द्या. पूजा पूजा
नारळ
नमस्कार.
हा सेल्फी पॉईंट केला आहे. त्याच्या बाजूने बॅनर येईल प्रदर्शन.
घ्या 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 पांडवा घ्या.
आले का काही?
पुरतंय मग चालत जाऊ. सर घ्या थोडं.
घ्या थोडं थोडं.
कुठून आले? नमस्कार. कुठून आले?
डॉक्टर लाटे म्हणून नाही तिथं
जॉईन झाले का तुम्ही? हे पी एम आर आहे आणि
P M R.
P M R म्हणजे काय? पार्शल मिक्स आणि टोटल.
या की या ना शरदराव या. बापू या बापू.
सर हे विद्यापीठाचे आपले पाडेगावचे स्टॉल आज सगळे व्हरायटी.
हा सर शहाऐंशी झिरो बत्तीस दोनशे पासष्ट, ही पंधरा झिरो बारा, हा तेरा डबल झिरो सात आणि हा पंधरा डबल झिरो सात.
सगळे रिलीज झाले.
हा तिन्ही.
आपल्याकडे हे आहे पंधरा झिरो सहा पण आहे. आता हा मधला राहिला, बाकी हे दोन तर आहेत.
हा पंधरा झिरो बारा दोन हजार बावीस ला रिलीज झाला, हा तेवीस ला झाला आणि हा चोवीस ला झाला.
हा रसवंतीसाठी आपण वापरतो.
किती महिन्याचा?
हे आठ साली पूर्व हंगामी तिन्ही सीझन साठी सगळं.
पंधरा झिरो सात
पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो सहा हे होतंय का? म्हणजे हो, काय म्हणतात, उमळ उमळतो का उमळतो का?
लॉजिंग होते, लॉजिंग.
राधा नावाच्या या म्हशीच्या शेजारी आपण उभो आहोत. जगातली सर्वात बुटकी म्हैस म्हणून त्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा उल्लेख झालेला आहे. या कृषी प्रदर्शनाचं खऱ्या अर्थाने आकर्षण आहे, परंतु त्याचबरोबर अनेक विविध प्रकारच्या ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक औषध कंपन्या, म्हणजे थोडक्यात organic inorganic in insecticide, pesticides, खतंसुद्धा या ठिकाणी, वॉटर सॉल्युबल खतं वगैरे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. ट्रॅक्टर्स वगैरे तत्सम यंत्रसामुग्रीचे सुद्धा ह्या ठिकाणी स्टॉल्स आलेले आहेत. त्याचबरोबर उत्तमपैकी ज्यांचं बीज आहे, बी आहे, ते सुद्धा स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत. ड्रीप इरिगेशनचे स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्वाचाच उपयोग शेतकऱ्यांना होईल अशा दृष्टिकोनातून हे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये डेअरीच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची प्रगती झाली आहे. त्यामुळं सायलोज करण्यासाठी, मूरघास बनवण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा स्टॉल्स या ठिकाणी आलेत की कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी मुरघास बनवण्यासाठी पीक घेण्यात यावं, चांगल्या प्रकारचं कशा प्रकारे पीक घेऊन चांगल्या प्रकारचा मुरघास निर्माण होईल अशा दृष्टिकोनातले सुद्धा ह्या ठिकाणी स्टॉल्स आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या प्रदर्शनाचा फायदा घ्यावा अशा प्रकारची ह्या ठिकाणी मी सर्व शेतकरी बंधूंना, बंधू भगिनींना, कारण आमच्या डेअरी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा आहेत, त्यांना ह्या ठिकाणी आव्हान करत आहे. सुरू झालं आणि जवळपास पाच ट्रॅक्टरच्या डिलिव्हरीज आत्ताच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे.